हॅलो नमस्कार, मी पायल, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर आज घटस्थापना आणि शुभ दिवस आज घटस्थापनेचा आणि खरंच खूप चांगला दिवस असतो. देवीची पहिली माळ. तर पूजा करून झाली आहे आणि आज पांढरा कलर आहे म्हणून मी छान पांढरी साडी पण घातली आहे, सकाळपासूनच घातली आहे. पण घटस्थापना म्हटलं की खूप कामं राहतात घरामध्ये आणि आता सकाळपासून मी काम करते. आता मला थकायला आलं आहे कारण सगळं करायचं ते म्हटल्यावर आता संध्याकाळ झाली आहे, तर संध्याकाळचे 9 वाजले आहेत आणि आता मी व्हिडिओ करते. तर असं, आणि त्यात माझा आज उपवास आहे, 9 दिवसाचा उपवास असतो माझा आणि हा दरवर्षीच असतो. तर तुम्ही का उपवास करता का नक्की कमेंट करून सांगा. आणि उपवास पकडलाय त्यामुळे थोडंसं आता पहिला दिवस आहे म्हटल्यावर थोडंसं थकायला झालं, कारण आज खूप कामं राहतात. आणि सगळं दसऱ्याचं हे होतं आपलं, या दिवशी तर सगळं फिनिशच करायचं असतं दसऱ्याचं काम, तर त्यामुळं तर असं. तर हा व्हिडिओ करायचं कारण म्हणजे माझं 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास हा पूर्ण होणं म्हणजे माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाची गोष्ट होती आणि खूप आनंदाची गोष्ट आहे आता झाल्यामुळं. तर फायनली झालं, 1000 सबस्क्रायबर झाले आणि 4000 तास तर ऑलरेडी माझे 4 महिन्यातच झाले होते. त्यामुळं मी फक्त वाट बघत होते की 1000 सबस्क्रायबर कधी होतील आणि मी चॅनल मॉनिटाईज कधी करेल. कारण जे यूट्यूबमध्ये पहिल्यांदा येतात म्हणजे कोणाचं ओळखीचे नसते, पाळखीचे नसते, ते त्याच्यासाठी आहे ना खूप महत्त्वाचे असते मॉनिटाईज होणं गोष्ट. आणि खरंच खूप उशीर लागतो त्या गोष्टी व्हायला, वाट बघावी लागते, असं वाटतं कधी होईल कधी होईल आणि उत्सुकता राहते. आपण यूट्यूबवर जे येतात त्यांना माहिती आहे किती कष्ट करावं लागतात आणि त्यामुळं या गोष्टीची सगळेजणच वाट बघतात आणि ह्या गोष्टीसाठी सगळेजण प्रयत्नही करत राहतात मॉनिटाईज आपल्या चॅनल होण्यासाठी. तर असं माझ्या प्रयत्नाला यश आलं आज. आज आलं म्हणण्यापेक्षा अनंत चतुर्दशी दिवशी माझे 1001 सबस्क्रायबर झाले आणि त्या दिवशी मी अप्लाय केलं आणि चॅनल त्या दिवशीच माझा मॉनिटाईज झाला, म्हणजे एका दिवशीच झाला. आणि ही बाप्पाची आशीर्वाद, बाप्पावरची श्रद्धा, त्यामुळं माझं अनंत चतुर्दशी दिवशी चॅनल मॉनिटाईज झाला. मला अगोदरच वाटत होतं की अगोदर होईल, जेव्हा गणेश चतुर्दशी असते त्या दिवशी होईल, पण नाही झाला. पण ठीक आहे, 8 दिवस गेले त्याच्यात, पण झाला. ज्या दिवशी अनंत चतुर्दशी होती तेव्हा सकाळी मी 6 वाजता उठले. तर त्या दिवशी मी उठल्या उठल्या बघितलं की मला यूट्यूबचाच मेसेज येतो की आपलं 1000 सबस्क्रायबर झाले आहेत.
तर त्या दिवशी मी पहाटे 6 वाजता अप्लाय केला. <laughs> म्हणजे जेव्हा अप्लाय होतो ना, जेव्हा 1000 सबस्क्रायबर होतं, आपला 4000 तास ऑलरेडी झालेला असतं ना, त्याचं एवढी उत्सुकता असते की मी त्या दिवशीच केलं आणि झाला. तर त्याच्यासाठी तुमचे खरंच मनापासून आभार, कारण तुम्ही जर व्हिडिओ बघत नसतात, लाईक केलं नसतं, शेअर केलं नसतं आणि सबस्क्राईब केलं नसतं तर ही जर्नी माझी इतक्या लवकर पूर्ण झाली नसते. आता इतक्या लवकर म्हणता येणार नाही, 7 महिने म्हणजे मोठा काळ राहतो, पण ठीक आहे, 7 महिने तर 7 महिने, पण झालं हे महत्त्वाचं आहे. तर त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार. आणि प्लीज लाईक करत जावा, शेअर करत जावा, कमेंट करत जावा. जे कमेंट करतात, ते तुम्ही कमेंट करता ते आमच्यासाठी एक प्रोत्साहन असतं, त्यामुळं आम्ही अजून काम चांगलं करायचा प्रयत्न करतो. जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना माझे व्हिडिओ बघायला आवडतात, त्यामुळं मला खरंच खूप छान वाटतं ते व्हिडिओ बघतात त्यामुळं. आणि मला आल्यानंतर आहे ना 1000 सबस्क्रायबर कोणाकोणाचे लवकर पूर्ण होतात आणि वॉच टाईम पूर्ण होत नाही लवकर. तर माझ्या बाबतीत तसं नाही झालं, अगोदर वॉच टाईम पूर्ण झाला आणि नंतर सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर सबस्क्रायबर पूर्ण होणं हे आपल्या हातात नसतं, वॉच टाईम करणं आपल्या हातात नसतं. हे दोन्ही नसलं तरी आपण व्हिडिओ टाकत जायचं, वॉच टाईम आपला वाढत जातो, पण सबस्क्रायबर कर म्हणणं आपल्या हातात नसतं. आता पाहुणे रावळे आपल्या ओळखीचे पाळखीचे आपण व्हिडिओ म्हणजे सांगतो की सबस्क्राईब करा, पण करत नाहीत असं. आणि आपलं इम्प्रेशनही बॅड पडतं यूट्यूबला की जर सबस्क्रायबर केलेला असलं ना आपले व्हिडिओ बघत नसेल तर त्यामुळं आपलं इम्प्रेशन बॅड पडतं. त्याच्यापेक्षा ठीक आहे, कोणाला फोर्स नाही करायचं, ज्याला आवडेल ते बघतील, ज्यांना नाही आवडेल ते नाही बघणार. आणि जे ज्यांना आवडतं ते खूप आवडीने बघतात, त्याच्यातच समाधान असतं. तर असा आजचा व्हिडिओ या कारणासाठी मी व्हिडिओ बनवला आहे. आणि 2 मुलं घेऊन स्ट्रगल करून व्हिडिओ बनवते मी. स्ट्रगल करून म्हणता येणार नाही, कारण हसत खेळत मी व्हिडिओ बनवते, एवढं काही टेन्शन घेत नाही मी गोष्टीचं. आणि रोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते, पण ते काही शक्य होत नाही, कारण 2 मुलं म्हटल्यावर जरा तारेवरची कसरतच असते. तरी पण सगळ्या गोष्टी मला आवडतात, सगळं जिथल्या तिथं करायचं आणि त्यातून व्हिडिओ टाकायचा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात, त्यामुळे मला अजून प्रोत्साहन मिळतं की छान व्हिडिओ बनवावं आणि यूट्यूबला टाकावं. तर त्यामुळं मग व्हिडिओ बनवताना असं डोक्यात येतं की बाबा आपले व्हिडिओ कोणाला तर आवडतात, त्यामुळे आपण बनवावं. त्यामुळं मी खूप एनर्जीनं व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते. जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि डेली बघत जावा. आता मी डेली व्हिडिओ टाकणार आहे. इतक्या दिवस कसं होतं, काय कारण काही हे असलं तरी आता ही मी रिझन देणार नाही, कारण <laughs> यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं रिझन देण्यासारखं नाही आहे. आपण आपली मेहनत करायची, रोज काम करायचं, जर तुम्ही नोकरीला जात असेल तर तुम्हाला रोज जावंच लागतं, तुम्ही त्याला म्हणू शकत नाही की आज माझं हे कारण आहे. तर तसंच यूट्यूबचं बी आहे, ही एक जॉबच आहे माझ्यासाठी आणि तो मी खूप आनंदाने करते आणि मला खरंच मज्जा येते. स्ट्रगल आहे, म्हणजे कष्ट करावं लागतात, पण त्याच्यात ही एक वेगळी मजा आहे. तर तो मी एन्जॉय करून म्हणजे नाही का डिप्रेशनमध्ये न राहता करते, म्हणजे आनंदाने करते. त्यामुळं मला असं हसत खेळत राहायला खूप छान वाटतं. तर असं माझे व्हिडिओ बघत जावा, व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत. तुम्हाला घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा अजून एकदा. घटस्थापनेची पूजा कशी केली आहे, घटस्थापनेचा दिवस माझा कसा गेला रुटीन, तर या रिलेटेड व्हिडिओ मी उद्याच्याला टाकेन. मी माझ्या आनंदाची बातमी तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ टाकला आहे. आणि आजच्यासारखा शुभ दिवस नाही, कारण घटस्थापनेचा दिवस आहे, त्यामुळं मग हा दिवस खरंच खूप छान आहे माझ्यासाठी, कारण श्रद्धा माझी देवीवरही खूप आहे. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि आता जय भवानी माता.